नवी मुंबईत एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याची हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. तुर्भे येथील डॉक्टर सामंत विद्यालयात ही घटना घडली आहे. तुर्भे स्टोर येथील 40 ते 50 मुलांनी सदर विद्यार्थ्याला मारहाण केली. या मारहाणीत विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. घटनेबाबत अधिक माहिती अशी की आदित्य भोसले असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. 40 ते 50 जणांनी आदित्य भोसलेला मारहाण केली तेव्हा त्याचा मित्र देवांग ठाकूर त्याला वाचवण्यासाठी पुढे धावून आला. 40 ते 50 जणांनी आदित्य भोसलेला मारहाण केली तेव्हा त्याचा मित्र देवांग ठाकूर त्याला वाचवण्यासाठी पुढे धावून आला. मात्र समोर एवढ्या मोठ्या संख्येने मुलं होती की त्यांना रोखणं जमलं नाही. या दुसरा विद्यार्थी देवांग ठाकूर गंभीर जखमी झालाय. सामंत विद्यालयाच्या गेटवरच हा राडा झाला. मुलांच्या टोळक्याने गेटवरच आदित्यला गाठलं आणि डोक्यात, पाठीत, मानेवर, हातापायांवर जोरदार मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण सुरू झाल्यावर त्याला वाचवण्याचा त्याच्या मित्राने फार प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला. रागाच्या भरात अन्य विद्यार्थ्यांनी आदित्यचा मृत्यू होईपर्यंत त्याला मारलं. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तरुणांमधील राडा आणि आदित्यच्या हत्येमागे नेमकं काय कारण होतं याचा पोलीस तपास करत आहेत. तसेच सर्व 40 ते 50 आरोपींची शोधाशोध सुरू करण्यात आली. आदित्य महाविद्यालयात 11वीच्या वर्गात शिकत होता. त्याच्या निधनाची बातमी मिळताच कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी आदित्यला रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. सदर घटनेमुळे नवी मुंबई तुर्भे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. आदित्यला न्याय मिळावा यासाठी नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.